शिरपूर इथं दिनांक 1 ते 7 डिसेंबर दरम्यान पंडित प्रदीप मिश्रा यांच्या सुमधुर वाणीतून होणाऱ्या शिवमहापुराण कथेच्या अनुषंगानं शहरात आज 29 नोव्हेंबर रोजी 31 फूट त्रिशूल शिवमहापुराण ग्रंथ तसेच भव्य कलश यात्रेचं आयोजन करण्यात आलंय. विजयेश्वर महादेव मंदिर पाटील वाडा इथून सकाळी 9:30 वाजता शोभायात्रेस आरंभ होऊन कुंभारटेक सोनवणे वकिलांचा बंगला करवंद नाकावरून कथा मैदानावर तिचं समापन होईल. यात्रेत सहभागी होणाऱ्या महिलांनी कलश घरूनच सजवून आणायचे, तसेच पिवळ्या रंगाची साडी व पुरुषांनी पिवळ्या रंगाचा शर्ट, पांढरा पायजमा किंवा पॅन्ट परिधान करून सहभागी होण्याचं आवाहन त्रिशूल यात्राला सुरुवात झाल्यानंतर करवंद नाका व नगरसेवक अमृततुल्य यांच्याकडून महाआरती केली. यावेळेस आयोजन केलंय दिनेश कोळी, वावड्या पाटील, हिंदू राष्ट्र सेना तालुका अध्यक्ष भटू कोळी, गणेश कोळी, रूपचंद कोळी, सूरज भिल, पप्पू मालचे, स्वामी माळी, रोहित माळी, रॉकी भिल, विनीत पाटील, दीपक धनगर, पप्पू राजपूत, ऋषी जोशी, तुषार बारी, वाल्मिक कोळी, शेखर कोळी, दीपक कोळी, गोलू कोळी कबड्डी, गौतम कोळी, रोहित माळी. आयोजक आरतीचे वर्चस्व प्रतिष्ठान व हिंदू राष्ट्रसेना शिरपूर आदींनी केलंय.